या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. विद्याविकास प्रतिष्ठान सोरेगाव इंजिनीरिंग आणि पॉलिटेक्निक विद्यमानं VVP premier लीगमधील इंटर डिप्लोमा क्रिकेट व व्हॉलीबॉलचं उद्घाटन आज रोजी झालंय. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील विविध नामांकित तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा 15 टीम सहभाग नोंदवलाय. सदर 3 दिवसाची टुर्नामेंट असून त्याचं आयोजन प्राध्यापक संजय बुगडे, प्राध्यापक अनिल काळे पाहत आहेत. या स्पर्धा आयोजनाकरता VVP IETचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड, VVP पॉलीचे डॉक्टर सुनील दत्त कुलकर्णी, तसेच संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जी. के. देशमुख, संस्थेचे सचिव श्री अमोल नाना चव्हाण, विश्वस्त श्री कटकधोंड साहेब यांच्या मार्गदर्शन लाभलंय. कार्यक्रमाचं उद्घाटन प्रसिद्ध व्यावसायिक श्री शशिकांत अक्कलवाडे तसेच सुमित साळुंके यांच्या हस्ते संपन्न झालंय. कार्यक्रमास प्राध्यापक साईकृष्ण चव्हाण, प्राध्यापक संतोष माने सर, प्राध्यापक अविनाश पाटील व इतर सर्व प्राध्यापक व विद्यार्थी वृंद उपस्थित होते. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.